मी बटाटे शिजवून मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवली आहे. बघू शकता किती मस्त झाली आहे. आणि साहित्य पण काही जास्त लागत नाही, अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होते. कलर पण आपल्या भाजीला किती छान आलेला आहे आणि चवीला पण खूप छान होते भाजी. तर साहित्य बघूया आपण काय काय लागते ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज बटाट्याची मस्त अशी चमचमीत रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी छोटे साईजचे 4 बटाटे घेतले होते. तर 3 बटाटे मी असे कट करून घेतलेत आणि एक बटाटा मी असा मॅश करून घालणार आहे. हे ते शेंगदाण्याचं कूट घेतले भाजलेले 2 चमचे, मीडियम साईजचे 2 टमाटर घेतलेत कट करून, एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला आहे. फोडणीसाठी तिथं मी कडीपत्ता घेतला आहे. ही आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतली आहे. आणि इथे मसाले आहेत, हे आहेत धनिया पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, नमक, हळद आणि किचन किंग मसाला. ही आहे गरम पावडर आणि ही आहे कस्तुरी मेथी. तर आपल्याला गरम मसाला तेलामध्ये फ्राय करायचा नाही, मी दाखवेनच तुम्हाला कधी आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे ते. आता मी कढईमध्ये तेल ठेवले गरम करायला. आता त्याच्यामध्ये आपण फोडणी घालून घेऊया मोहरी आणि जिरं आणि कांदा घालून घेऊया. आता आपण हे कट करून घेतलेला कढीपत्ता पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आपल्याला. आणि आता हे कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपला कांदा भाजलाय. आता त्याच्यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेऊया. आणि आता हे मिक्स करून अद्रक लसूणचा थोडा कच्चापणा दूर होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ना हे सर्व घालून घेऊया आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला मसाले भाजायला थोडंसं पाणी घालून घ्यायचं, एक अर्धा कप करीब. आणि आता मसाले आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर मस्त असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटा घेतला होता हे घालून घ्यायचा आहे. आणि एक बटाटा पण मी असं मॅच करून घेतलं होतं ती पण घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि मी पाणी गरम घालून घेते ह्या भाजीला, म्हणजे कलर पण छान राहतो आपल्या भाजीचा आणि चवीला पण छान लागते. त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते.
आता हे मिक्स करून घ्यायची आणि आपलं मस्त अशी तरीदार चमचमीत भाजी बनवायची आहे तर एक 4 ते 5 मिनटं भाजी ना अशी मंद गॅसवर ना उकळून घ्यायची, म्हणजे खूप छान चव येते आपल्या भाजीला. आणि मी शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं ती पण घालून घेते आता ह्याच्यामध्ये. कलर किती छान आलाय आपल्या भाजीला. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता ह्याच्यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आणि आता मंद गॅसवर ठेवून आता उकळून घेते भाजीला. तर मी एक 4 मिनिट भाजी उकळून घेतलेली आहे. तर बघू शकता किती मस्त अशी तरी झालेली आहे आपली. दाखवते मी तुम्हाला, मस्त जशी हवी आहे तशी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्ये ही कस्तुरी मेथी घेतली होती ना, ही घालून घेते आणि थोडी कोथिंबीर घालून घेते. तर तयार झाली आपली भाजी. आपल्या भाजीला कलर पण बघू शकता किती छान आलेला आहे, मस्त असा सुंदर कलर. तर काढून घेते मी. आपली बटाटाची रस्सा भाजी तयार झाली आहे. आणि मी जिरा आणि धने ना शाबूत असे घेऊन भाजून त्याचे पावडर बनवून घातले याच्यामध्ये. त्याच्यामुळे ना आपल्या भाजीला खरंच खूप छान असा सुगंध पण सुटलेला आहे आणि टेस्टी पण तेवढीच होते भाजी. आपण जी बाजारात आणून जी पावडर वापरतो ना त्याच्यापेक्षा तुम्ही पण घरीच बनवा पावडर, थोडीशी भाजायची आणि त्याची पावडर बनवायची आपण मिक्सरमधून. खूप छान आणि टेस्टी आपली भाजी होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.